सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. पावसाचा जोर राज्यात कायम. उत्तर महाराष्ट्रासह मराठवाड्यात या जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा. तसेच मुंबई आणि कोकणातील हवामान कसे राहणार पाहूया सविस्तर. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून पूर्व विदर्भात जोरदार हजेरी लावणारा मान्सून सध्या राज्यभरात कमी होताना दिसत आहे. हवामान खात्याने आज तेरा जुलै विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी विजांसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे येलो अलर्ट जारी केला असून उर्वरित महाराष्ट्रात हवामान बहुतांशी स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. फक्त हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दक्षिण झारखंड आणि लगतच्या भागात पाच पॉईंट आठ किमी उंचीवर चक्राकार वारे सक्रिय आहेत. याशिवाय सध्या राजस्थानमधील बिकानेरपासून पूर्व बंगालच्या उपसागरात मान्सूनचा एक सक्रिय कमी दाबाचा पट्टा पसरलेला आहे. हा पट्टा देवमाळी, हमीरपूर, दलतोगंज, जमशेदपूर, दिघा मार्गे प्रवास करत आहे. तसेच अरबी समुद्रापासून दक्षिण गुजरात, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य प्रदेश आणि झारखंडपर्यंत एक वेगळा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, ज्यामुळे हवामानात चढ उतार होत आहेत. आज हवामान खात्याने काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना, तसेच विदर्भातील अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली यांचा समावेश आहे. या भागात गडचिरोली या जिल्ह्यात मेघगर्जनेसह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उर्वरित महाराष्ट्रात हवामान बहुतांशी निरभ्र राहील आणि काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. सध्या पावसाने विश्रांती घेतली असली तरी येत्या आठवड्यात नवीन प्रणालीमुळे परिस्थितीत पुन्हा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा हवामान विभागाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.